नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आमदार कसा असावा हा कार्यक्रम आम्ही IBM TV9च्या माध्यमातून जनमानसांपर्यंत पोहोचवत आहोत. आज आमच्यासोबत पश्चिम नागपूर या विधानसभा मतदार क्षेत्रातून नरेश बर्डे हे भारतीय जनता पार्टीचे संभावित उमेदवार असू शकतात. ते आज आमच्या सोबत आहेत. जर ते आमदार झाले तर कशा प्रकारे या पश्चिम नागपूरचा विकास करणार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल, तुम्ही इच्छुक आहात विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी पश्चिम नागपुरात?
आमदार कसा असावा या संदर्भात आपण जो प्रश्न केला आहे, माणसांनी मी तर माझे लोकप्रिय नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझे नेते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या पावलावर पाऊल टाकून 80% समाजकारण आणि 20% राजकारण या हेतूने प्रेरित झालेला मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि आज माझं भाजपा महानगरमध्ये उपाध्यक्ष या पदावर मी कार्यरत आहे. मागील 12 ते 15 वर्षापासून मी एक समाजसेवेचं काम करत आहे आणि समाजाच्या आतल्या गळातील लोकांना कशी मदत करता येईल, कसं आपण त्यांच्या कमी पडू अशा प्रकारचा विचाराने प्रेरित झालेला आहे. परंतु सध्या पश्चिम नागपुरामध्ये एक पोकळी निर्माण झाली आहे आणि भारतीय जनता पार्टीचा नव्याने उमेदवार शोधण्याची प्रक्रिया चालू असताना मी आमदाराच्या शर्यतीमध्ये भाग घेऊ इच्छित आहे आणि त्यासाठी आमदार कसा असावा, आमदारांनी सर्वांगीण आपल्या क्षेत्रातील विकास हवा. फक्त डेव्हलपमेंटचे काम केल्याने विकास होत नाही, त्याची सामाजिक उन्नती झाली पाहिजे, शैक्षणिक उन्नती झाली पाहिजे, त्यांची आर्थिक उन्नती कशी झाली पाहिजे यावर त्यांनी विचार केला पाहिजे. एक चांगलं हॉस्पिटल असायला पाहिजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून. नंतर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये त्यांचे जे रस्ते असतात ते सुशोभित असायला पाहिजे, स्वच्छता राहायला पाहिजे. नंतर हे जे आपला ड्रेनेज लाईन्स आहेत किंवा या आहे ह्या ज्या 20 ते 30-40 वर्ष पुराणा झालेला, मला माझा संकल्प असा आहे का माझ्या क्षेत्रामध्ये हे थोडं झोपडपट्टी आणि विकसित अशा प्रकारचा माझा भौगोलिक त्याची परिस्थिती आहे. त्यामुळे मला त्यांचा सगळ्यांचा माझ्या झोपडपट्टीवासियांचा विकास हा एक महत्त्वाचा मुद्दा. इथे शहरातल्या मोठ्या मोठ्या वस्त्यामध्ये जिथे वेल डेव्हलपमेंट झालेलं आहे त्या ठिकाणी तर सगळ्या व्यवस्था येतातच, पण आज झोपडपट्टीमधला माणूस पाणी आल्याबरोबर त्यांच्या घरामध्ये पाणी शिरतं, कारण का त्यांनी त्या प्रमाणामध्ये तिची विकास झालेला नाही. तर तिथे आपल्या त्यांच्या घरात पाणी शिरलं नाही पाहिजे, त्यांची व्यवस्था कशी लावायला पाहिजे याबद्दल मला जास्त मी जागरूक राहून त्या त्या ज्या ठिकाणी विकासाचे कामं करणे आवश्यक आहे, तिथे विकासाचे कामं नाही. झोपडपट्ट्यामध्ये चांगली शाळा नाही. आज गरिबाचा जो मुलगा आहे तो ॲडमिशन करायला वन वन फिरतो आहे, पण त्याला ॲडमिशन मिळत नाही. म्हणून त्या झोपडपट्टीपासून दूर असणाऱ्या शाळेमध्ये त्यांना ॲडमिशन होते. त्यांनी आर्थिक परिस्थिती खरीब असल्यामुळे जाऊ शकत नाही. तिथे एखादी महानगरपालिकेची शाळा कशी डेव्हलप करता येईल असा सुद्धा विचार माझ्या मनात येत असतो. नंतर ज्या ठिकाणी आता आम्ही पश्चिम नागपुरात राहतो, इथे जे ट्रेन झाली आहे, मेट्रो ट्रेन, ही आमच्या एरियापर्यंत आली नाही. ती बर्डीच्या पासून तिकडे डायव्हर्ट झाली, कनानकडे तिकडे जात आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे हा जो झोन आहे, education zone, Delhi public school असो, इंजिनिअरिंग कॉलेज असो, काटोल रोडवरती, तर तो आम्हाला पहिलं प्राधान्य मी त्यांना देणार आहे. नंतर इथे चांगलं एक स्टेडियम व्हायला पाहिजे, एक ग्राउंड व्हायला पाहिजे. पश्चिम नागपुराचा इकडे या बाजूनं धाबा, फेटरी या बाजूने जास्त डेव्हलपमेंट वाढत आहे लोकसंख्या, त्यामुळे इकडल्या एरियामध्ये तो त्या प्रकारचं काहीतरी यायला पाहिजे. इथे सुशिक्षित असं एक हॉस्पिटल आम्हाला करायचं आहे, ही आमची इच्छा आहे. अशा प्रकारचं मनामध्ये भरपूर इच्छा असतात, परंतु मी इंजिनियर होतो, सिव्हिल इंजिनियर या नात्याने माझ्या डोक्यात इंटिग्रेटेड प्लॅनिंग कशी झाली पाहिजे यावर जास्त माझा जोर राहणार आहे. कारण का रस्ते बांधत असताना रस्ता तर करून घेतात, पण येणाऱ्या 3-4 महिन्यानंतर रस्ता तोडला जातो. म्हणून रस्ता बांधत असताना मी त्या अधिकाऱ्यांना सांगेल की याचं एस्टिमेट करताना तुम्ही प्रोव्हिजन करा का तिथे कोणते गटर लाईन चालली आहे, तिथे कोणत्या इलेक्ट्रिकचा खांब्याची वायरिंग चालली आहे, पहिलेच प्रोव्हिजन करा आणि मग रस्त्याचं एस्टिमेट मंजूर करा. अशा प्रकारचं माझ्या डोक्यात as a I am civil engineer अशा प्रकारचे माझ्या डोक्यात विचार आहे. मी सर्वांगीण आपल्या क्षेत्राचा कसा विकास होईल हेच अशा टाईप.
बर्डे साहेब, तुम्ही म्हणाला की या पश्चिम नागपूरचा सर्वांगीण मी विकास करणार. किती झोपडपट्ट्या या पश्चिम नागपुरामध्ये आहेत?
27 झोपडपट्ट्या पश्चिम नागपुरामध्ये आहे. खलाशी लाईन, मोहननगर, पांढराबोडी, संजीवनगर झोपडपट्टी, राजीवनगर झोपडपट्टी, जगदीशनगर, गंगानगर, सुरेंद्रगड, हजारीपाड, भिवसनखोरी, चिंतामण नगर, गोरेवाडा झोपडपट्टी, अशा प्रकारच्या एकूण 27 झोपडपट्ट्या आहे. आणि आता माझे जे शिबिर चालू आहे, मी वामनराव बडे स्मृती लोकसेवा माध्यमातून निःशुल्क आरोग्य शिबिर आणि मोतियाबिंदूचे ऑपरेशन निःशुल्क करत आहे, चष्मे निःशुल्क वाटवत आहे. कारण का खरी डेव्हलपमेंट आणि खरी जरूरत असेल तर या गोरगरीब नारायण लोकांनाच आवश्यकता आहे. कारण का त्याच्यापर्यंत ना विकास पोहोचत ना शासनाची योजना त्या तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे, ती तिथे पोहोचत नाही. माझं ध्येय तेच आहे का ह्या शासनाच्या ज्या काही शासन खूप आपल्या परीने योजना काढत आहे. आत्ताच मुख्यमंत्री लाडकी योजना आहे, नंतर मुलांना 12वी नंतरच्या लोकांना 6,000, नंतर डिप्लोमा पदवीधारक डिप्लोमावाल्यांना 8,000 आणि 10,000 रुपये पदविकाधारकांना, अशा प्रकारच्या योजना शासन निर्माण करत असते. परंतु खालच्या स्तराच्या लोकांपर्यंत त्या पोचत नाही, कारण का ते थोडेसे वाचत नाही, पेपर वाचत नाही किंवा ते आपल्या कामाधंद्याच्या आणि रोजगाराच्या ह्याच्यात व्यस्त असतात. म्हणून माझा वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठान असो, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी त्यांच्यापर्यंत योजना कशा पोहोचल्या पाहिजे, माझी पूर्ण टीम एक वेगळी टीम तयार असते आणि आम्ही बॅनर बाजी करून, आम्ही स्टॉल विरून, शिबिरं तयार करून त्यांना त्या योजनेचा लाभ जास्तीत जास्त कसा भेटेल या दृष्टिकोनातून मी निरंतर प्रयत्न करत असतो. आणि जिथे झोपडपट्ट्याचा विकास झाला त्या ठिकाणी समजून जायचं का तिथं सर्वांगीण प्रगती निर्माण झाली असं मला वाटते.
इथे भारतीय जनता पक्षाचे सुद्धा आमदार होते आणि वर्तमान आमदार आता विकास ठाकरे आहेत. काय वाटते, भारतीय जनता पक्षाचे आमदार होते त्यांनी विकास केला होता की काँग्रेसचे विकास ठाकरे आहेत त्यांनी विकास केला नाही का? म्हणजे एकूणच तुम्ही जे सांगत आहात की मी आता सर्वांगीण विकास करणार, म्हणजे या अगोदर विकास झाला नाही का?
विकास झाला आहे. प्रत्येक आमदार आपल्या क्षेत्रात आपल्या परीने आपल्या त्यांच्या विचारानं प्रेरित होऊन जे विकास करतात तो विकास झाला आहे. परंतु विकास करत असताना जेव्हा आमचे माजी आमदार सुधाकरराव देशमुख होते, त्यांनी या प्रभागामध्ये, या क्षेत्रामध्ये, पश्चिम नागपुरामध्ये नियर अबाउट 300 कोटीचे कामं केलेले आहे. त्यावेळेस गडकरी साहेबांचा सिमेंट रोड असो किंवा अजून अनडेव्हलप एरिया जो आहे त्या एरियामध्ये त्यांनी निरनिराळ्या प्रकारच्या विकासाच्या योजना आणून रस्ते असो, इलेक्ट्रिसिटी असो, गटर लाईन असो, असे सर्व कामं केलेले आहे. परंतु प्रत्येक क्षेत्रामध्ये भौगोलिक परिस्थिती पाहता त्यांना कोणत्या प्रकारचं प्राधान्य कोणत्या क्षेत्रात द्यायला पाहिजे, त्याप्रमाणे आज आमचे विकास भाऊ ठाकरे असो त्यांनी सुद्धा केलं. परंतु आज मला असं वाटते का फक्त गटर लाईन किंवा मी सांगितलं प्रथमच तुम्हाला सांगितलं का हे गटर लाईन किंवा इलेक्ट्रिसिटी किंवा रोड बनवल्याने विकास होत नाही. त्या क्षेत्रातील राहणाऱ्या प्रत्येक माणसाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक उन्नती व्हायला पाहिजे, त्याच्यावरही जोर द्यायला पाहिजे. फक्त इन्फ्रास्ट्रक्चर केल्यानं त्या मतदारसंघाचा उद्धार होत नाही, त्या लोकांच्या मानसिक लेवलवर आध्यात्मिक उन्नती झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना निरनिराळ्या प्रकारचे पैलू लक्षात ठेवून त्याचा विकास झाला पाहिजे असं मला वाटतं. निश्चितच माझी जो विचार आहे, मला सर्वांगीण विकास कसा होईल याच्यावरच माझा जोर राहील. जसे गडकरी साहेब नेहमी करतात, आज इथे खासदार क्रीडा महोत्सव असतो, खासदार सांस्कृतिक महोत्सव असतो, खासदार औद्योगिक महोत्सव, अशा प्रकारचे ते पूर्ण आपल्या लोकसभेच्या मतदारसंघ कार्यक्रम राबवतात, जेणेकरून लाख लाख लोक तिथे येऊन जाणे आपला भाग घेतात. त्यामुळे त्यांच्या याला प्रेरित होऊन मी पुढचं माझं आखणार आहे. मला जर संधी दिली पक्षाने तर मी खरंच लढणार आहे, नाही तर मी भारतीय जनता पार्टीचा निरंतर काम करत राहील आणि मी लोकांची सेवा करत राहील.
बर्डे साहेब, माझा एक शेवटचा प्रश्न. तुम्ही आमदार झाले तर तुमचा अजेंडा तयार आहे की कशा प्रकारे मी पश्चिम नागपूरचा विकास करणार? नागरिकांच्या सेवेसाठी तुम्ही तत्पर राहणार, परंतु या पश्चिम नागपुरामध्ये झोपडपट्ट्या भरपूर आहेत आणि बेरोजगारी भरपूर आहे, तर रोजगाराच्या दृष्टिकोनातून काय तुम्ही म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेलं आहे?
रोजगाराच्या दृष्टिकोनातून इथे ज्या झोपडपट्टीमध्ये जे शैक्षणिक दृष्टिकोनातून ज्या मुलांचा झालेला आहे ते मी माझा अभ्यास आहे का 12वी नंतरचे जे मुलं काहीतरी एक मला मी तिथे जाऊन एक प्रकारचा एक शिबिर घेऊन लोकांना जागरूक करेल की बुवा त्यांनी जर पुढं फ्युचर एज्युकेशन घेत नसेल तर त्यांनी एक ITI आहे, एक चांगल्या प्रकारची ITI मी इथे माझी इच्छा आहे की ITIमध्ये 2 वर्षाचा कोर्स असतो, ताबडतोब आजकाल नोकऱ्या लागतात, MIDC असो, आणि त्या नोकऱ्या लागल्या पाहिजे म्हणून चांगल्या MIDC इथे डेव्हलप झाल्या पाहिजे. जे आता आपली हिंगणाची आहे, कळमेश्वरची आहे, अजूनपर्यंत तिथे अशा प्रकारचे मोठे प्रोजेक्ट आलेले नाही. ते मी माझे लोकप्रिय नेते गडकरी साहेब असो, देवेंद्र भाऊ असो, राज्याच्या विधानसभेमध्ये जाऊन त्यांनी या प्रश्नाला वाचा फोडील आणि इथे सॉफ्टवेअर कंपन्या जास्तीत जास्त प्रमाणात आल्या पाहिजे, जेणेकरून आज पुण्यासारखा शहर असो जिथे सॉफ्टवेअर कंपन्या, दिल्ली असो, तिथे सॉफ्टवेअर कंपन्या आल्यामुळे तिथे आमचा नागपूरचा युवा वर्ग हा तिथे जाऊन नोकरी करत आहे. आम्हाला ते या गोष्टीची खंत आहे आणि त्या गोष्टीला मी प्राधान्य पहिले देईल की इथे सगळ्यात जास्त MIDC मध्ये चांगले प्रोजेक्ट यायला पाहिजे, नंतर सॉफ्टवेअर कंपन्या इथे यायला पाहिजे, चांगले हॉस्पिटल, या जेव्हा ह्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर इथे येतील ॲटोमॅटिक आमच्या या क्षेत्रातील पोरांना, गरीब पोरांना इथे नोकऱ्या लागेल आणि ज्यांना नोकऱ्या लागल्यानंतर ॲटोमॅटिक त्यांची आर्थिक असो, शैक्षणिक असो उन्नती होईल असं मला वाटतं.
निश्चितच. तर आपण ऐकलंय ना की नरेश बर्डे सरांनी काय सांगितलं, जर मी आमदार झालो तर पश्चिम नागपूरचा सर्वांगीण विकास करणार, बेरोजगारी जी आहे या पश्चिम नागपुरात ती सुद्धा दूर करणार आणि नवीन इन्फ्रास्ट्रक्चर या पश्चिम नागपुरामध्ये आणणार. तर सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की तुमच्यासारखेच आमदार या पश्चिम नागपूरला मिळायला हवा. तर आपण बघत राहा IBM TV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.